नमस्कार मैत्रिणींनो, मी सुप्रिया माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज एक मी mobile pouch दाखवणार आहे. त्यासाठी बघू शकता मी हा असा कपडा घेतला आहे. एवढ्याशा कपड्याचा वापर करून आपण आज mobile pouch बनवूया. आता मी या कपड्याचं मेजरमेंट सांगते बघा मी किती घेतलं आहे ते. हा असा कपडा मी 12 इंच घेतलेला आहे उंचीला आणि रुंदीला 9 इंच घेतला आहे. 12 इंच उंचीला, 9 इंच रुंदीला. त्याचप्रकारे मी इथं एक शॉपिंग बॅगसुद्धा याच मापाची घेतली आहे, बघू शकता तुम्ही.
आणि त्याच मापाचा अस्तरसुद्धा घेतला आहे मी. हे आता 3 कपडे व्यवस्थित कट करून घ्यायचे बघा, म्हणजे एकाच मापाचे अस्तर, शॉपिंग बॅग आणि आपण शिवणार आहे तो मेन फॅब्रिक. आता ते असे ठेवून घ्यायचे बघा. अगोदर शॉपिंग बॅग ठेवली आहे मी, सेंटरला अस्तर ठेवला आहे आणि वरून मेन फॅब्रिक ठेवला आहे. सेंटरला शिलाई मारायची नाही, दोन्ही बाजूला शिलाई मारून घ्यायची त्याच्यावरती. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. एकदम छोट्याशा कपड्यापासून आज आपण mobile pouch बनवणार आहे. आता इथं मी डबल शिलाई मारून घेत आहे, कारण ही शिलाई आतमध्ये जाते पाऊच परतल्यानंतर आतमध्ये, त्यासाठी मी इथं डबल शिलाई मारून घेत आहे. आता ही शिलाई मारल्यानंतर बघू शकता तुम्ही, हे असं फोल्ड करायचं आणि वरून आकार देऊन घ्यायचा त्याला पाऊचला. हे असं फोल्ड करून मी इथं आकार देऊन घेतला आहे. व्हिडिओ थोडा स्किप झाला आहे, म्हणजे मी व्हिडिओ चालूच केला नाही कटिंग करते वेळी. इथं असाच वरच्या बाजूला तुम्ही हा असा आकार देऊन घ्यायचा बघा आणि असं फोल्ड करून घ्यायचं. आता इथं मी अस्तरचा भाग खाली घेतला नाही, साईडला आहे, फक्त शॉपिंग बॅग आणि आपला मेन फॅब्रिक आहे त्याच्यावरती फक्त असं टिक मार्क करून घेत आहे बघा. गोलाकार वरच्या बाजूला आकार द्यायचा आणि मग वरून एक 4 इंचवरती ही अशी लाईन मारून घ्यायची बघा.
आता ते फोल्ड कसं करायचं बघा, आपण तिथं चॉकनं मार्क केलंय तिथं असं ठेवून घ्यायचं. हे बघा असं दिसत आहे कसं व्हिडिओमध्ये तुम्हाला, हे असं ठेवून घ्यायचं. आणि मी अजून एकदा दाखवते बघा तुम्हाला समजण्यासाठी. हे असं फोल्ड करून ठेवून घ्यायचं बघा, आणि हे वरून हे असं फोल्ड अस्तर फोल्ड करून घ्यायचं, म्हणजे खालचा सुद्धा भाग सेम आला पाहिजे बघा. आपण फोल्ड केलेले भाग सुद्धा सेम आला पाहिजे. या अशा प्रकारे बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आणि आता साईडनं पूर्ण शिलाई मारून घ्यायची. एकदम सोपा आहे आणि एकदम लवकर तयार होतोय बघा, झटपट. याला जास्त वेळ पण लागत नाही तयार करायला. फक्त एक फोल्ड केल्यानंतर mobile pouch तयार होतोय. आता इथं मी डबल शिलाई मारून घेते, कारण शिलाई आतमध्ये जाते त्यामुळे नंतर वगैरे शिलाई मारायला होत नाही. अगोदरच डबल शिलाई मारून घ्यायची. आणि साईडला जर तुमचा असा कपडा उरत असेल तर तुम्ही कट करून घ्यायचा. इथं मी डबल शिलाई मारून घेते अजून एकदा. 9 बाय 12चा 9 बाय 12 इंच असा फक्त कपडा घेतला आहे बघा. एका कपड्यापासून आपण mobile pouch तयार केला आहे. आता ते परतून घ्यायचं, हे असं परतून घ्यायचं. आणि आपण सुरुवातीला शिलाईच्या थोडा जागा सोडून घेतला होता त्याच्यामध्ये ती पूर्ण पाऊच परतून घ्यायचं बघा.
बघ, आणि मी नंतर हे पाऊच पूर्ण असं परतून घेतल्यानंतर एका स्केलच्या साहाय्याने पूर्ण छान त्याचे कोपरे वगैरे छान परतून घेतले आणि मग त्याच्यावरती इस्त्री करून घेतली. त्यामुळे आपली शिलाईसुद्धा छान बसते बघा आणि दिसायलासुद्धा छान होतंय. त्यासाठी मी थोडीशी इस्त्री करून घेतली. आणि मी इथं सेंटरमध्ये शॉपिंग बॅगचा वापर केलेला आहे. तुम्ही कॅनव्हास किंवा प्लॅस्टिक गोणी वगैरे असते तिचासुद्धा वापर करू शकता. आता इथं मी जागा सोडला आहे शिवायचा, ते शिलाई मशीनवरती शिवून घेते.
बघू शकता तुम्ही, इस्त्री केल्यानंतर व्यवस्थित सुद्धा दिसू शकतंय. आता आपण सुरुवातीला शिलाई मारायची ठेवली होती ती शिलाई मशीनवरती शिवून घ्यायचं आणि मी पूर्ण बॅगेला शिलाई ही डबलच मारत असते. आता साईडने सुद्धा एक एक शिलाई मारून घ्यायची बघता, फक्त वरच्या साईडला मारून घेत आहे मी. एकदम सोप्या पद्धतीने mobile pouch तयार आहे. हे आता शिवून झाल्यानंतर त्याचा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आणि त्याला बटन किंवा तुम्ही वेलक्रो वगैरे लावू शकता. मी इथं बटन लावणार आहे. हे अशा प्रकारे फोल्ड करायचं अगोदर, म्हणजे हे फक्त बटन लावण्यासाठी. तुमच्याकडे बटन असेल तर लावून घ्या, नाही तर तुम्ही वेलक्रोसुद्धा लावून घेऊ शकता. आता मी इथं बटन लावून घेतल्यानंतर दाखवते बघा. हे असं फोल्ड करून बघायचं आणि वरच्या बटनप्रमाणे खाली पण एक मार्क करून घ्यायचा तसाच आणि बटन लावून घ्यायचं. बघू शकता तुम्ही, एकदम सोप्या पद्धतीने तयार आहे पाऊच. आता इथं मी बटनसुद्धा लावून घेतलेलं आहे आणि माझ्याकडं असं एक बटन होतं ते सुद्धा मी वरच्या बाजूला लावून घेतलं आहे. आणि आतून सुद्धा बघू शकता एकदम बॅक फिनिशिंग आहे, म्हणजे पाऊच. त्याच्यामध्ये तुम्ही मोबाईल ठेवू शकता, पैसे वगैरे ठेवू शकता. मैत्रिणींनो, माझा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. बघू शकता तुम्ही, एकदम सोप्या पद्धतीने mobile pouch बनवला आहे. तुम्हीही घरी नक्की ट्राय करा. आणि मी असेच बरेच व्हिडिओ माझ्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर प्लीज माझ्या चॅनलवरती जाऊन तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. mobile pouch तयार आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.